बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून गेल्या 10 वर्षात मोदी सरकारनं काम केलंय. देशाची वाटचाल महासत्तेच्या दिशेनं सुरू आहे. काळानुसार बदल स्वीकारत आणि तंत्रज्ञानाचा वापर करताना पर्यावरणाचा विचार करत विकासाच्या योजना राबवल्या जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची गतिमान प्रगती होईल असा विश्वास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. कॉफी विथ नितीनजी या कार्यक्रमात आज नामदार गडकरी बोलत होते. यावेळी गडकरी यांनी Kolhapur मध्ये अनेक क्षेत्रात उत्तम क्षमता असून त्यांना प्रोत्साहन देण्याची भूमिका घेतली. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचाराचा एक भाग म्हणून आज सकाळी महासैनिक दरबार हॉल इथं कॉफी विथ नितीनजी या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार dhananjay mahadik, संजय मंडलिक, सुनील देवधर यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाला जिल्ह्यातील औद्योगिक, व्यावसायिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, chamber of commerce, CREDAI, architect engineer association, bar association, earth moving contractor association या संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या कार्यक्रमात नामदार गडकरी यांनी आपल्या 45 मिनिटांच्या भाषणात देशाच्या विकासाचा आलेख मांडला. गेल्या 10 वर्षात भारतात मूलभूत सुविधांचा गतीनं विकास झाला. रस्ते आणि बंदरांच्या माध्यमातून गतिमान दळणवळण झालं. सर्वसामान्य व्यक्तीला केंद्रस्थानी ठेवून अनेक विकासाच्या योजना राबवल्या असं गडकरी यांनी नमूद केलं. गेल्या 10 वर्षात देशात 50 लाख कोटी रुपये खर्चाची रस्ते विकासाची कामं झाली. दुर्गम भागातील 16,000 गावं रस्त्यांना जोडली. ही कामं करत असताना अनेक ठिकाणी खाजगीकरणाचा आधार घेतला, मात्र त्यातून देशवासियांची कोट्यावधी रुपयांची बचत झाली असं सांगत नामदार गडकरी यांनी टोल आकारणीचं समर्थन केलं. आपल्या देशात पैशाची नव्हे तर इमानदार व्यक्तींची कमतरता आहे. देशामध्ये बुद्धी आणि तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर आहे, त्याचा योग्य उपयोग झाला पाहिजे असं नामदार गडकरी यांनी नमूद केलं.
या देशात पैशाची कमी नाही आहे, या देशामध्ये इमानदारीने काम करणाऱ्यांची कमी आहे. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली, पण मी तुमच्यासमोर हे मान ताठ करून बोलू शकतो की एकाही कॉन्ट्रॅक्टरला आपल्या कामाची मंजुरी घेण्याकरता कधी माझ्याकडे यावं लागलं नाही. आत्मनिर्भर भारत, $5 ट्रिलियन इकॉनॉमी, विश्वगुरु आणि सगळ्यांचा समतोल विकास करत असताना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाचं संतुलन याच्या आधारावर नवीन भारताचं निर्माण करण्याचं स्वप्न आणि त्याचं धोरण हेच आमच्या सरकारची सगळ्यात मोठी विशेषता आहे.
नामदार गडकरी यांनी आपल्या नेतृत्वाखाली देशातील यशस्वी प्रकल्पांची मांडणी केली. ऊर्जा क्षेत्रात प्रचंड बदल होत असून पर्यावरणपूरक ग्रीन पॉवरला प्राधान्य असेल असं त्यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यात विविध क्षेत्रात मोठी क्षमता आहे, त्याचा वापर करून Kolhapur automobile manufacturing foundry hub व्हावं, तसंच silver design institute, textile design institute Kolhapur आत सुरू व्हावी अशी अपेक्षाही नामदार गडकरी यांनी व्यक्त केली. IT क्षेत्रातही Kolhapur ची क्षमता आहे. सर्वच क्षेत्रातील देशाचा विकास होऊन आर्थिक महासत्ता बनण्यासाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं गरजेचं आहे असं नामदार गडकरी यांनी नमूद केलं.
आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला, एनडीएला मिळावे आणि विशेषतः पुन्हा एकदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री व्हावे. 10 वर्षात खूप चांगले परिणाम मिळालेले आहेत, पण मिळालेले परिणाम ये तो केवल न्यूजरील है, असली फिल्म शुरू होना बाकी है. तुमचे आशीर्वाद मिळाले.
दरम्यान खासदार dhananjay mahadik यांचंही यावेळी भाषण झालं. सध्याची लोकसभेची निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी आहे. या निवडणुकीत विरोधक प्रचार नव्हे तर अपप्रचार करून जनतेची दिशाभूल करत आहेत असं त्यांनी सांगितलं. देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक असल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं गरजेचं आहे. देश आणि देशवासियांचं भवितव्य त्यांच्याच हाती सुरक्षित राहील असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमतींचा आधार घेत आमदार सतेज पाटील देशामध्ये महागाई वाढल्याचा कांगावा करत आहेत, मात्र त्यांच्या शैक्षणिक संस्थातील शुल्क गेल्या 10 वर्षात 6 ते 8 पटीनं वाढलं, त्यावर मात्र ते का बोलत नाहीत असा टोलाही खासदार dhananjay mahadik यांनी लगावला.
400चं सिलेंडर 800 रुपये 900 रुपये झालं म्हणून आमच्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सांगत होते. एक शांतिनिकेतन म्हणून शाळा आहे Kolhapur मध्ये, माहिती आहे का तुम्हाला? कुणाची आहे? त्यांची शाळा आहे. एक DY Patil engineering college पण आहे, तुम्हाला माहिती आहे. या शांतिनिकेतन शाळेची फी 10 वर्षापूर्वी 15,000 रुपये होती. आज त्या शांतिनिकेतनची शाळेची फी 1 लाख रुपये झालेली आहे. सहापट वाढ. हे आमच्या सिलेंडरच्या बाबतीत त्यांनी अपप्रचार असा सुरू केला की दुप्पट वाढ झाली, परंतु त्यांच्या शाळेची फी मात्र सहापट वाढ झाली. त्यांच्या इंजिनिअरिंग कॉलेजची फी 10 वर्षापूर्वी 35,000 होती, ती आता 2 लाख रुपये झालेली आहे, म्हणजे 8 पट वाढलेली आहे.
खासदार dhananjay mahadik यांनी गेल्या 5 वर्षात आपल्याला 7,790 कोटी रुपयांचा निधी नामदार गडकरी यांनी दिल्याचं सांगितलं. भविष्यातही नागपूरच्या धर्तीवर Kolhapur जिल्ह्याच्या विकासाचा रोडमॅप तयार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करून देशाच्या प्रगतीत Kolhapur जिल्ह्याचं योगदान नक्कीच असेल असा विश्वास खासदार मंडलिक यांनी व्यक्त केला. दरम्यान या कार्यक्रमात मान्यवरांनी प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून नामदार गडकरी यांच्याशी संवाद साधला. B न्यूजचे मुख्य संपादक चारुदत्त जोशी यांनी संवादकाची भूमिका बजावली.
पुणे बेंगलोर महामार्गावरील शिरोली इथं पुलाचं डक्टचं डिझाईन होणार असल्यानं Kolhapur जिल्ह्याचा महापुराचा धोका कमी होईल असा त्यांनी खुलासा केला. तर रस्ते विकास करताना मोठ्या प्रमाणावर वृक्षसंपदेची हानी होतीये हे गडकरी यांनी मान्य करत नर्सरी विकास आणि तोडलेल्या झाडांचं पुनर्रोपण करण्यावर भर दिला पाहिजे असं सांगितलं. 10 ते 15 वर्ष वापरलेली वाहनं स्क्रॅप करण्याच्या धोरणात कोणताही बदल होणार नाही असंही गडकरी यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला ललित गांधी, श्रीकांत पोतनीस, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, सत्यजित कदम, राजसिंह शेळके, रुपाराणी निकम, संगीता खाडे, राहुल चिकोडे, महेश जाधव, विजय जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमापूर्वी नामदार नितीन गडकरी यांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपण देवीला साकडं घातलंय अशी माहिती नामदार गडकरी यांनी दिली.
मी देवीच्या चरणी एवढीच प्रार्थना केली आहे की आपल्या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न व्हावा, विशेषतः गाव, गरीब, मजदूर, शेतकरी यांचं कल्याण व्हावं आणि देशाचा आपला देश हा विश्वगुरू आहे, तसं आर्थिकदृष्ट्याही पण जगातली तिसरी आर्थिक महासत्ता व्हावं आणि गरिबी भूकमरीपासून देशाला बेरोजगारीपासून मुक्ती मिळावी अशी देवीच्या चरणी प्रार्थना केली.
यावेळी त्यांच्या समवेत खासदार dhananjay mahadik आणि देवस्थान समितीचे व्यवस्थापक महादेव दिंडे उपस्थित होते.